माझे नाव आदित्य अनंतराव किरडे. मी इयत्ता नववीमध्ये शिकत असून माझ्या शाळेचे नाव PM Shri जिल्हा परिषद प्रशाला एरंडेश्वर आहे. मी तुम्हाला श्री सिद्धेश्वर मंदिर या मंदिराची माहिती सांगणार आहे. एरंडेश्वर बसस्थानकापासून 500 मीटर अंतरावर पूर्वेस हे मंदिर आहे. नदी मंडप, सभामंडप, अंतराळ आणि गर्भगृह अशी रचना आहे. मंदिर परिसरात बारव व अन्नपूर्णा मातेचे मंदिर आहे. आत गेल्यावर दोन सतीशिळा पाहावयास मिळतात. उजव्या बाजूस अन्नपूर्णेचे मंदिर आहे. सिद्धेश्वर मंदिर हे शिवालय पूर्वाभिमुख आहे. मंदिरासमोर नंदी मंडप आहे. नंदीच्या अंगावर घंटा व घागरमाळा कोरलेल्या आहेत. नंदीची पुनर्स्थापना झालेली असावी, कारण नंदीच्या खाली एक पाठीसन असून त्यावर नंदी स्थापन केलेला दिसून येतो. प्रवेशद्वाराच्या मंडारकावर कीर्तिमुख आहे. त्याच्या ललाटपट्टीवर गणेश कोरलेला आहे. उत्तरांगावर हत्ती व सिंह कोरलेले आहेत. सिद्धेश्वर मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ अन्नपूर्णेचे मंदिर आहे. येथे एक जुनी मूर्ती असून ती चतुर्भुज आहे. स्थानिक लोक तिला अन्नपूर्णा म्हणतात. सिद्धेश्वर मंदिराच्या बाहेर काही शिल्पावशेष ठेवलेले असून तिथे एक गद्देगळ पाहावयास मिळते. त्याच्या बाजूला गोलदगड असून त्यावर खालच्या भागात एक मनुष्य शीर्ष कोरलेले दिसून येते. गद्देगड शिळेवर वरच्या बाजूला पाच ओळींचा शिलालेख असून तो झिजलेला आहे. लेखाच्या खाली सूर्य व चंद्र कोरलेले असून त्याच्या खालच्या बाजूस एक गाढव आणि एक स्त्री दाखवलेली आहे. सिद्धेश्वर मंदिराच्या दक्षिणेला एक पडझड झालेली बारव असून तिला महादेवाची बारव असे म्हणतात. बारवेच्या पूर्व बाजूला एक दगडी नांद ठेवलेली असून तिची उंची 1 फूट 9 इंच, रुंदी व 2 फूट 3 इंच व लांबी 5 फूट आहे. सिद्धेश्वर मंदिराच्या परिसरात सतीशिळा आणि गद्देगड शिल्पावशेष दिसून येतात. मंदिराच्या पूर्व बाजूस रस्त्यालगत 2 फूट 5 इंच उंची, 11 इंच रुंदीची एक शिळा असून शिल्पप्रकारात याला गद्देगड संबोधले जाते. यात तीन भागात शिल्पांकन आहे. सर्वात खाली गाढव व स्त्री असून त्यावरच्या चौकटीत सूर्य व चंद्र कोरलेले आहेत. सर्वात वर पाच ओळींचा देवनागरी लिपीतील मराठी भाषेतील जीर्ण व स्पष्ट वाचता न येणारा लेख आहे.
मंदिर प्रवेशद्वाराच्या आतील भागात 3 फूट 2 इंच उंची व 1 फूट 5 इंच रुंदीची सतीशिळा आहे. ही सतीशिळा तीन टप्प्यात आहे. खालील पटात चिता दाखविलेली आहे. त्यावरील टप्प्यात घोड्यावर स्वार दाखविला आहे. त्यावरील पटात सती व तिचा पती एकमेकांचे हात धरून नमस्कार मुद्रेत उभे असून वरच्या भागात शिवलिंग आहे. त्यावर चंद्र, सूर्य कोरलेले आहेत. अशीच दुसरी एक सतीशिळा देखील तिथे आहे. या व्यतिरिक्त बाजूला एक नागयुग्माचे शिल्प तिथे आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव साक्षी गजानन काळे. माझ्या शाळेचे नाव PM Shri जिल्हा परिषद प्रशाला एरंडेश्वर. मी आज तुम्हाला केशवस्वामी मंदिराविषयी माहिती सांगणार आहे. बसस्थानकापासून 1 किलोमीटर अंतरावर हे केशवस्वामी नावाचे विष्णू मंदिर असून सभामंडप व गर्भगृह अशी रचना आहे. मंदिराचे एकूण क्षेत्र 37 फूट लांब व 26 फूट रुंदीचे असून मंदिराची शिखरासहित उंची 35 फूट आहे. सिमेंटने बांधलेल्या ओट्यावर आडवा सभामंडप, त्यावर सिमेंट बांधकाम करून मूळच्या मंदिराचे काही अवशेष कायम ठेवत मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे. सभामंडपावर छत टाकलेला आहे. स्तंभ मात्र मूळ मूळ मंदिराचे कायम ठेवले आहेत. गर्भगृहावर आधुनिक साहित्याचा वापर करून शिखर व कळस बांधकाम केले आहे. केशवस्वामी मंदिर उत्तराभिमुख आहे. पूर्व बाजूस शेंदूर लावलेले काही अवशेष मांडलेले असून तिथे सटवाई देवी आहे. मंदिराच्या समोर ईशान्य दिशेला एक बारव होती, ती आता बुजलेल्या अवस्थेत आहे असे ग्रामस्थांनी सांगितले. या मंदिराचे पश्चिम बाजूला आधुनिक पद्धतीने बांधलेले एक शिवालय आहे. सभामंडपात सरळ सरळ प्रवेश करून आपण मंदिरात जातो. सभामंडपाची लांबी 20 फूट 10 इंच तर रुंदी 15 फूट 4 इंच आहे. सभामंडपात रंगशिळेची चार स्तंभ मूळच्या जागेवर असून रंगशिळा मात्र आधुनिक फरशीखाली दाबून टाकल्या गेल्या आहेत. सभामंडपाचे नवरंग वितान व त्यांचे मध्यभागी एकमेकांना छेदत जाणारे चौरस व मध्यभागी पद्य अशी विताळ रचना आहे. धन्यवाद.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव श्रद्धा बालासाहेब काळे. मी इयत्ता नववीची विद्यार्थिनी. माझ्या शाळेचे नाव PM Shri जिल्हा परिषद प्रशाला एरंडेश्वर. मी आज तुम्हाला गणपती मंदिराविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे. गावाच्या मध्यभागी चौकात चौबारा गणेश स्थापन केलेला असून गणेशाची प्रतिमा सर्वतोभद्र अशी आहे. चौथऱ्यावर असलेले हे मंदिर व मूर्ती चौकातून सर्व बाजूने दिसेल अशी त्याची रचना आहे. मंदिर आधुनिक पद्धतीने जीर्णोद्धार केलेले आहे. वास्तूचा आकार 19 फूट लांब व 19 फूट रुंदीचा असून उंची 7 फूट 10 इंच आहे. वास्तूचे स्तंभ 5 फूट 5 इंच उंचीचे आहे.
एका पीठासनावर चारही बाजूस चार गणेश मूर्ती कोरलेल्या आहेत. सर्व मूर्ती चतुर्भुज आहेत. हा गणेश चार स्तंभ असलेल्या एका चौकीत स्थापन केलेला आहे. गणेश मूर्ती 2 फूट 5 इंच आकाराची असून पीठासन 2 फूट 11 इंच लांबीचे तर 2 फूट 8 इंच रुंदीचे आहे. गर्भगृह 7 बाय 7 फुटी चौरसाकृती आहे. या वास्तूचे वितान चौरसाकृती पद्धतीने कमी होत जाणारे व मध्यभागी वृत्ताकार पद्म या प्रकारातील आहे. या चौबारा गणेशाची बऱ्याच गावात स्थापना केलेली आहे. उदाहरणार्थ औंढा, मंठा तालुक्यातील विडोळी, आर्वी, राणी सावरगाव, चारठाणा या गावात अशी मूर्ती व मंदिरे दिसून येतात. धन्यवाद.
ओम गं गणपतये नमो नमः. सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया. बघा, सौराष्ट्रे सोमनाथ श्रीशैल्य मल्लिकार्जुनम उज्जैनिया महाकालकारेश्वरम परल्यां विश्वनाथ डाकिना भीमाशंकरम सेतु.